वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार. लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नेमियला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळ शोभत. कर्णी कुंडले तेज अमित विद्युल्लते समान. कामधेनू असुनी जवळी हाती धरिले ऐसी झोळी. जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात तो. ज्या परब्रह्मासी नमन करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोक पाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देव विचित्र आर्यावर्ती आर्यपुत्र. वैभवहीन आले अपार दारिद्र्य दुःखे भोगती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानती वेदवचने. दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्मप्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. नाना विद्या कला अस्तालागी गेल्या सकला. ऐहिक भोगेच्छा बळावल्या तेणे सुटला परमार्थ. धर्मसंस्थापनाकारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेष नटणे जगत्प्रतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्मात विसरले. नास्तिकवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी. कोण वर्णाश्रमधर्म मुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविला नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी. आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसे पैलतीर. परी आत्मा सार्थक करावया साचार मी न येथे जाहलो. किंवा अफाट गगनासमान. अगाध आपुले महिमान अल्पमती मी अज्ञान. आक्रमण केई करू पिपीलिग म्हणे गिरीसी. उचलून घालीन काखेसी किंवा खद्योत सूर्यासी. लोपवीन म्हणे स्वदेशे तैसे असे माझे आळ. बाळ जाणुनी लडिवाळ पुरविता तू दयाळ. दीनबंधू यतिवर्या करता आणि करविता.
तूचि एक स्वामिनाथा माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसे ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवीलागी अभय देती वरदहस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त संतोषितला निश्चये. ऐसी ऐकोनी अभयवाणी संतोषी झाला माझिया मनी. यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्रती होवो. आता नमू साधुवृंद त्यासी नाही भेदाभेद. ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले त्यांनी. वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुलमुकुटावतंस नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहिले. श्रीधर आणि वामन यांची ग्रंथरचना पाहून. ज्ञातही डोलवीत मान तयांचे चरण नामियले. ईशचरणी जडिले चित्त ऐसे तुकाराम भक्त. ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी. आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण. महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसिले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर. मतिमंद मी त्यांच्यासमोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण. काही असता सद्गुण आदर करीती तयांचा. संस्कृतीचा नसे गंध मराठीसही नये शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद कवित्वशक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर करावा श्रीश्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी तयेकडे न पाहावे. न पाहता जे अवगुण ग्राह्य तेतुकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरणी आपुल्या करियेते. स्वामींची लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत. त्या सर्व वर्णित ग्रंथा पसरले समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही अवमान काही न करावया. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोन. सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफियला. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी. उभा टाकुनी बद्धांजली करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करीत आपुले मानस. हा सुगंध ना आवडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल. वदविता स्वामी दयाळ निमित्तमात्र विष्णुकवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तैसे कैसे सहस्र कर. दृष्टांत केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराजपद कल्हार विष्णुकवी होऊनी भ्रमर. ज्ञानदुस्तार साचर रुंची येथे घालीतसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत. आदरे भक्ते परिसोत प्रथमोध्याय गोड व्हावा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति.